Back to my channel Sharda ब्लॉगमधून सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे नाश्त्यामध्ये ढोकळा. तर मी ढोकळा कसा बनवते किंवा कशा पद्धतीने बनवते मी तुम्हाला माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा, खूप छान असा ढोकळा तयार होतो. तर मी कसा बनवते चला तर मग बघूया.
तर रात्रीलाच मी जे हरभरा डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे, तर मी 2 गिलास हरभरे डाळ आणि 2 गिलास तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कमी जास्तही करू शकता, चालते. तर रात्रभर पहिले अगोदर 2 तास असे भिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पूर्ण डाळीची आणि तांदूळाची पेस्ट काढून घ्यायची आणि एकत्र करून असं ठेवून द्यायचं. याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त असंच पेस्ट झाकण ठेवून रात्रभर ठेवून द्यायची मुरण्यासाठी. तर आता सकाळी मी इकडे करत आहे ढोकळ्याची तयारी, कारण रात्रभर मुरू दिलं की ते चांगलं आंबवून येते, आंबट असं होते आणि आपला ढोकळा जो आहे खूप छान पंची आणि टेस्टी होतो. एकदम बाहेर जसा मिळतो आपल्याला विकत तसाच आपला ढोकळा जो आहे तयार होऊन येतो. तर चला तर आता मी त्याच्यातला काही बॅटर घेतलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये काय काय टाकते तुम्ही नक्की बघा. तर अगोदर मी याच्यामध्ये टाकणार आहे अर्धा चम्मच मी टाकलेला आहे, आणखी थोडं टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे हळद. हळद थोडीशी कमी टाकली तरी चालेल, चांगला असा कलर येतो. आणि व्यवस्थित याला फिरवून घ्यायचं. हे जे फिरवणं आहे, फेटणं हेच चांगलं पाहिजे. हे जर चांगलं आपण फिरवलं ना त्याला व्यवस्थित तर आपला ढोकळा चांगला असा होऊन येतो, म्हणून फेटणं हे महत्त्वाचंच आहे. त्याच्यानंतर मग थोडंसं आंबटपणा येण्यासाठी मी निंबूचा रस टाकत आहे. तुम्ही याच्याशिवाय निंबू सत्व टाकू शकता, कारण आंबट असं येणार तो ढोकळा नसेल निंबू सत तर तुम्ही आपलं निंबूसुद्धा टाकू शकता रस, त्याच्यामध्ये निंबाचा रस तो मी टाकलेला आहे आंबट येण्यासाठी. आणि फिरून घेणार आहे त्याला. त्याच्यामध्ये थोड्याशा बिया पडल्या होत्या तर मी काढून घेत आहे. तुम्ही रस करायचा निंबाचा आणि नंतर टाकायचा, असं फेटून घ्यायचं. हे फेटणंच खूप महत्त्वाचं आहे. असं जेवढं तुम्ही चांगलं फेटाल तेवढाच आपला ढोकळा चांगला असा होऊन येईल आणि खूप फुगेल. तर याच्यामध्ये मी नंतर थोडीशी गोडसर चव येण्यासाठी साखर टाकणार आहे. तुम्ही याच्यामध्ये तेलसुद्धा टाकू शकता, साखर नाही टाकले तरी चांगला येतो. आणि व्यवस्थित फिरवून घेणार आहे. त्याच्यानंतर मी सोडा जो आहे, खाण्याचा सोडा आपल्या घरी असतो, ते थोडासा घेतलेला आहे आणि त्याचं पाणी केलेलं आहे आणि पाणी करून मग याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. जसा सोडा टाकतो तसंच तो फुगायला तयार होतो. तुम्हाला दिसत असेल तसंच आपला जो पेस्ट आहे ते पूर्ण फुगते. तर फेटून घ्यायचं, फेटून घ्यायचं जास्त वेळ 10 मिनटं तरी फेटून घ्यायचं. मोकळा असा एकाच दिशेने फेटून घ्यायचं, असं एक दोन साईडनं नाही फेटायचं. ज्या दिशेत आपण फिरत आहे तसंच फिरत राहायचं एकसारखं 10 मिनटं, म्हणजे नरम आणि चांगला आपला असा ढोकळा तयार होईल.
तर तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते फुगत आहे, कारण ते सोडा टाकलं त्याच्यामुळे तसं झालं होतं. तर आता मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेत आहे. तुम्ही याला मैदासुद्धा लावू शकता. पूर्ण इकडे एकसारखं तेल लावून घ्यायचं, ज्याने आपला ढोकळा त्याला चिटकणार नाही. आणि आता आपला हे जे बॅटर आहे ते तयार आहे. तर तुम्ही याच्यामध्ये मी थोडासा इनो टाकणार आहे शेवटी, आणि इनो टाकला की थोडंसं त्याच्यावर पाणी टाकणार आहे आणि एक वेळा फिरून घेणार आहे. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ फिरवायचं नाही, थोडासा वेळ फिरवायचं, कारण मग जास्त वेळ फिरवला तर आपला जो ढोकळा आहे तो चांगला येणार नाही, फुगणार नाही. आता मी हे लगेचच बॅटर आपल्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. बघा अशा प्रकारे कमीच टाकायचं थोडंसं, कारण तो फुगणार आहे तर मग. आणि इकडे मी ठेवलेलं आहे इडली भांडं, इडली भांड्यामध्येच मी करणार आहे. आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आणि भांडं काळं ना पडावं म्हणून त्याच्यामध्ये निंबूसुद्धा टाकून दिलं. आणि अशा मी या भांड्यामध्ये ते आपला ढोकळा लावून दिलेला आहे. आता 20 मिनटं आपला ढोकळा होणार आहे, तोपर्यंत मी
आता मी इकडे कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हिरव्या मिरच्या. तर मी तेल टाकलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, ते थोड्याशा होऊ देणार आहे. तर मी मोहरी टाकायची विसरली होती, तर मी मागूनच टाकून दिली, नाहीतर मोहरी तुम्ही अगोदर टाकून द्यायची तेलामध्ये. आता आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत छान. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, अर्धा चम्मच, आणि टाकणार आहे साखर. झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून देणार आहे पाणी.
तर आता बघूया आपण आपला ढोकळा जो झालेला आहे का. तर चम्मचने किंवा चाकूने तुम्ही पाहू शकता, जर त्याला चिटकलं तर कच्चा राहिलेला आहे. तर आता मी तुम्हाला पुन्हा दाखवते. मी काढून घेतलेला आहे आणि थंड होऊ देत आहे. थंड झाल्यानंतरच काढायचा. बघा चाकूला काही चिटकले नाही, म्हणजे आपला ढोकळा छान असा होऊन आलेला आहे. तर इकडे अनु चिरत आहे. तर छान असा ढोकळा तयार झालेला आहे. बघा नरम आणि सॉफ्ट आलेला आहे. आणखी एक बॅटर उरलं होतं, तर मी त्याचासुद्धा डबा लावून देणार आहे. तर इकडे
कसा झाला?
ढोकळा खूप छान झाला आहे आणि इकडे मी अनुला आणि आत्याला देऊन दिला, त्यांनी खाल्ला. खूप छान असा ढोकळा झाला. आता मी दुसरं जे भांडं आहे ते सुद्धा लावून दिलं आहे. बघा हा सुद्धा खूप फुगलेला आहे. तर मी चेक करते झाला काय, तर हा झालेला नाही आहे. बघा त्याला बॅटर लागलेला आहे. तर बघा छान असा आपला ढोकळा होऊन तयार आहे. त्याला पंचसुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. बघा छान असा पंच आलेला आहे आणि फुगला पण आहे. तर आता आपण याच्यावर टाकू हे साखरेचं पाणी आणि आपण हे टाकून देऊ याच्यावर कढीपत्ता. तुम्ही याच्यासोबत चटणी वगैरे सुद्धा करू शकता. छान असा ढोकळा तयार आहे. तर बघा छान असा ढोकळा तयार आहे आणि त्याला पंचसुद्धा खूप आलेला आहे. आणि मी त्याच्यावर ते साखरेचं पाणी, मिरच्या आणि हे टाकलेलं आहे. तर बघा पंचसुद्धा आलेला आहे आणि खायला कसं झालं तर मी खाऊन बघते.
तर बघा छान असा आपला ढोकळा तयार आहे. त्याला पंचसुद्धा खूप आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खायला कसं झालं बघू द्या. खायला पण खूप छान झालेला आहे. आपण जसं हॉटेलमधून विकत आणतो ना तसंच झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.